गेल्या 6 महिन्यापासून Maharashtra मध्ये शिवपानंद रस्ता चळवळ ही सुरू झालेली आहे आणि सरकार ह्या विषयाला गांभीर्याने घेत असताना जिल्हाधिकारी साहेबांनी 100 दिवसाचा प्रोग्राम तयार केलेला आहे की जेवढेही शेतरस्ते आहेत तेवढे मोकळे करा आणि ज्यांनी शेतरस्ते अडवले असेल त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करा. मात्र आम्ही 6 जानेवारी रोजी आपल्या चोपडा तहसीलदारांना पत्र दिलेलं होतं, त्याच्यावर आतापर्यंत काही कारवाई झालेली नव्हती. त्यांना आज परत एक स्मरणपत्र दिलं आणि त्या शेतपानंद रस्त्यांना मोकळा श्वास घेऊ द्या असं आम्ही त्यांना स्मरणपत्रात म्हटलेलं आहे. आणि जे कलेक्टर साहेबांनी आदेश दिले आहेत ते त्यांनी पाळावेत आणि 100 दिवसाच्या आत चोपडा तालुक्यातील जेवढे शेतरस्ते मोकळे करता येतील तेवढे लवकरात लवकर मोकळे करावेत. कारण की ह्या Maharashtra ला समृद्धी महामार्गाची गरज नाही, तर शेतात असलेले जे रस्ते आहेत शेतकऱ्यांचे ते मोकळे झाले तर शेतकऱ्यांच्या घरात समृद्धी येणार आहे. त्याच्यासाठी आमची हीच मागणी आहे की जेवढ्या लवकर करता येईल तेवढ्या लवकर आमचे शेतरस्ते मोकळे करा आणि आम्हाला मोकळ्या श्वास घेऊ द्या आणि आमच्या शेतालाही मोकळा श्वास घेऊ द्या, ही आमची मागणी आहे. आणि ती मागणीसाठी आम्ही आज तहसीलदार साहेबांना परत स्मरणपत्र दिलेलं आहे.
हो.